घरफोडीचे चार गुन्हे उघडकीस, नाशिकरोड पोलीस गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. नाशिकरोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकानं घरफोडी करणाऱ्या दोन चोरट्यांकडून चार घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. तीस एप्रिलला गुन्हे शोध पथकाचे अजय देशमुख आणि विशाल कुवर यांना सिन्नर फाटा सिटीलिंक रोड परिसरात दोन जण संशयितरित्या फिरत असल्याची बातमी मिळाल्यानं वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकानं सिन्नर फाटा येथे सिटीलिंक बस डेपोच्या जवळील रस्त्यावर एका रिक्षाजवळ दोन संशयित इसम संशयित हालचाली करत असताना दिसून आले. पोलीस वाहनास आणि पोलिसांना बघून दोन्ही पळून जात असताना गुन्हे शोध पथकानं त्यांचा पाठलाग करून संशयित साजिद हसन खान, वय वर्ष सत्तावीस, राहणार अरिंगळेमळा साईबाबा मंदिराजवळ नाशिकरोड, निखिल चंद्रकांत पेटारे, वय वर्ष पंचवीस, राहणार विहितगाव राणी लक्ष्मीबाई रोड नाशिकरोड यांना ताब्यात घेतलंय. संशयित आरोपी यांच्याकडून नाशिकरोड पोलीस ठाण्यातील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले असून संशयितांकडून दोन लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपींकडून एकूण चार घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले असून दाखल गुन्ह्याचा तपास विजय टेमगर करत आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप तसेच गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, विजय टेमगर, अविनाश देवरे, संदीप पवार, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाझे, विशाल कुवर, नितीन भामरे, संतोष पिंगळ यांनी यशस्वीरित्या पार पडली.
आज दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी आमचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार अजय देशमुख व विशाल कुवर यांना एक गोपनीय बातमी प्राप्त झालेली होती की सिन्नर फाटा सिटीलिंक बस स्टॉप बस जो स्टॉप आहे त्या ठिकाणी दोन इसम हे संशयितरित्या हालचाली करत आहेत. ती गोपनीय माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक गिरी सर यांना देण्यात आली. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या सांगितलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे नाशिकरोड पोलीस स्टेशन डीबीचे आम्ही स्वतः सपोनी सूर्यवंशी तसेच पोलीस हवालदार विजय टेमगर व इतर टीम त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली, खात्री केली, तर त्या ठिकाणी दोन इसम हे त्या ठिकाणी संशयितरित्या हालचाली करताना मिळून आल्या. म्हणून आपण त्यांना लागी लागलीच त्या ठिकाणी ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस करता नाशिकरोड पोलीस स्टेशनकडील त्यांच्याकडून चार महत्वाचे जे घरफोडीचे गुन्हे आहेत तर ते उघडकीस आले. त्यांच्याकडे चार गुन्ह्यातला मुद्देमाल हा ताब्यात मिळून आला. तर त्यांनी नाशिकरोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जेल रोडला, सिन्नर फाट्याला, नंतर नाशिकरोड रेल्वे स्टेशनला आणि गंगापाडळी अशा चार ठिकाणी चोरी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यांच्याकडनं अंदाज जवळपास दोन लाख एकोणनव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल असा हस्तगत करण्यात आलेला आहे.